यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी N T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील गणित या विषयातील कोन आणि कोनाचे प्रकार यामधील स्वाध्याय अकरा हा आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. एकच स्वाध्याय आहे त्या घटकावर, स्वाध्याय क्रमांक अकरा. विद्यार्थी मित्रांनो, तर चला कोन आणि कोनाचे प्रकार नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील स्वाध्याय क्रमांक अकरा मधील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. का आहे प्र-, पहिला प्रश्न? पुढील पैकी सरळ कोनाचे माप कोणते आहे? पुढील पैकी सरळ कोनाचे माप कोणते आहे? पहा, सरळ कोन कसा असतो? हा सरळ कोन असतो, हा सरळ कोन असतो. ह्याचं माप किती असतं? एकशे ऐंशी अंश असतं. सरळ कोनाचं माप किती असतं? एकशे ऐंशी अंश. मग कोणता आहे सरळ कोनाचे माप? पर्याय क्रमांक बी एकशे ऐंशी अंश. पर्याय क्रमांक बी एकशे ऐंशी अंश हे सरळ कोनाचं माप आहे. आलं का लक्षात? आपल्याला माहिती आहे हे लघु कोन आहे, हे काटकोन आहे, हे विशाल कोन आहे, हे सरळ कोन आहे आणि हे पूर्ण कोन आहे. ह्याचं लघु कोनाचं नव्वद पेक्षा लहान, नव्वद अंशापेक्षा लहान. हे काटकोन कंप्लीट नव्वद अंश आणि विशाल कोन नव्वद पेक्षा मोठा व एकशे ऐंशी अंशापेक्षा लहान आणि हे सरळ कोन कंप्लीट एकशे ऐंशी अंश आणि हे वर्तुळ म्हणजेच पूर्ण कोन तीनशे साठ अंश. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढील पैकी कोणती आकृती प्रविशाल कोन दर्शविते? प्रविशाल कोन पहा, आताच आपण पाहिले लघु कोन. लघु कोन कशाला म्हणायचं? नव्वद अंशापेक्षा कमी मापाच्या. काटकोन कंप्लीट नव्वद अंश मापाचा असतो. त्याच्यानंतर विशाल कोन. विशाल कोन कोणाला म्हणायचं? नव्वद अंशापेक्षा मोठा व एकशे ऐंशी अंशापेक्षा लहान कोणाला काट विशाल कोन म्हणायचं, बरोबर आहे. आणि प्रविशाल कोन, प्रविशाल कोन एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा व तीनशे साठ अंशापेक्षा लहान. आलं का लक्षात? एकशे ऐंशी अंशाचा कोन आत्ताच आपण पाहिला, हा सरळ कोन याच्यापेक्षा मोठा. मग या ठिकाणी आपल्याला प्रविशाल कोन हा काय आहे? हा आहे लघु कोन. हे इथं जे चिन्ह दिले हे कोन, कोनाचे माप नव्वद पेक्षा कमी आहे. हा आहे विशाल कोन. हा कोणता कोन आहे? विशाल कोन आहे. हे काटकोनापेक्षा मोठा आहे, नव्वद पेक्षा मोठा आहे. आणि हा सरळ कोन होतो, सरळ रेषा ह्याच्यापेक्षा लहान आहे, म्हणून हा विशाल कोन. हा आहे काटकोन. आणि हा जो आहे तो हे इथं माप आहे. ही पहा, इकडं सरळ जर आपण रेष घेतली तर हे होतं पूर्ण सरळ कोन, म्हणजे एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा. म्हणजे पर्याय क्रमांक सी जो आहे हा का आहे? प्रविशाल कोन आहे. प्रविशाल कोन पर्याय क्रमांक हे पहा, ह्याचं माप किती आहे? एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा आहे. मग हा आहे प्रविशाल कोन, पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात?
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. टिंबटिंब कोण तयार करतात? कोण तयार कर कोण करतात तयार? पर्याय एक, दोन रेषा. या दोन रेषा जर मारल्या आपण तर कोण तयार करतात का? नाही, अजिबात कोण तयार करत नाहीत. कुठं कोण तयार झाला का यांचा? नाही. दोन रेषाखंड, हा एक रेषाखंड काढला, हा एक रेषाखंड काढला, किंवा असा रेषाखंड काढा, असा काढा, कोण तयार होतो का? नाही. दोन किरण, हे का हे दोन किरण काढले, किंवा हे किरण असेही काढा तुम्ही, किंवा हे तिरकस काढा किरण, किंवा इकडे तोंड करून एक, इकडे तोंड करून एक काढा, कोण तयार होतो का? नाही. सामायिक बिंदू असणारे दोन रेषाखंड, किंवा दो सॉरी सामायिक बिंदू असणारे रेषाखंड म्हणजे बिंदू त्यांचा सामायिक म्हणजे एकच आहे. पहा, हा एक रेषाखंड, हा एक रेषाखंड, हा किती रेषा, इथे एक कोन तयार झाला, इथे एक कोन तयार झाला. म्हणजे पर्याय क्रमांक डी हे उत्तर येतंय की सामायिक बिंदू असणारे रेषाखंडापासून कोन तयार होतो. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? कात्रीच्या जोडलेल्या पात्यामध्ये पुढीलपैकी कोणता कोन तयार होणार नाही? कात्रीच्या जोडलेल्या पात्यामध्ये पुढीलपैकी कोणता कोन तयार होणार नाही? प्रविशाल कोन तयार होईल का? समजा ही कातर आहे, अशी ही कातर आहे, कात्रीचं हे पात आहे, हे जास्तीत जास्त किती अशा पद्धतीनं होतं हे, किंवा जास्तीत जास्त हे असं होतं एवढं हे. पण हे पात कधी असं होतं का हो? एक पात इकडं आणि एक पात इकडे, एवढा कोन तयार होतो का प्रविशाल कोन? नाही. मग होणार नाही म्हणते. लघु कोन तयार होतो हो काय? असा कोन तयार होतो दोन कात्री दोन पात्यामध्ये हा होतो, हे येणार नाही. काटकोन, एक पाता असं एक पाता असं होतो, हे बी येणार नाही. विशाल कोन, हा विशाल कोन झाला, हा होतो, पण प्रविशाल कोन कधीच होणार नाही. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येते. तेजस्विनी, ईश्वरी, रोहित, नंदिनी, देवपूजे, अजिंक्य, शौर्य, झांबरे, श्रावणी बिराजदार, डिंपल, वेदिका कंठाळे, सायली कांबळे, पार पाखराळे.
आलं? चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न क्रमांक पाच काय दिलेला आहे त्याच्यामध्ये पहा. तो आपल्याला इथं घड्याळीचं चित्र काढता येत नाही म्हणून मी काय केलेलं आहे, त्याची झेरॉक्स घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक पाच हा आहे, पुढीलपैकी कोणत्या घड्याळाच्या दोन काट्यामध्ये काटकोन तयार झालाय? काटकोन कसा असतो? असा असतो. मग आता कोणत्या दोन काट्या, कोणत्या घड्याळीमध्ये काटकोन झालाय? हे तीन वाजले म्हणजे इथं हा काटकोन झाला. काय झाले हे? तीन वाजले म्हणजे काटकोन तयार झाला. हा तास काटा बरोबर तीन वर आणि मिनिट काटा बारावर. आता तुम्ही म्हणताल सर इथं किती झालेत हे? पावणे सहा. पावणे सहाला काटकोन होत नाही. का होत नाही? हा पहा, हा नऊ आहे, हा सहा आहे. सहावर काटा येत नाही, मिनिट काटा सहाच्या पलीकडेच असतो आणि हा इथं हा काटकोन होत नाही. जर इथं कंप्लीट सहावर आला तर काटकोन होतो, हे काटकोन होत नाही. हा लघु कोन आहे आणि हा सहा वाजले म्हणजे हा सरळ कोन आहे. हा कोणता आहे? सरळ कोन आहे. हा हा लघु कोन आहे आणि हा विशाल कोन आहे. काटकोनापेक्षा मोठा आहे हा. म्हणजे पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय उत्तर? पर्याय क्रमांक ए. तो काटकोन तयार झाला. किती वाजता? तीन वाजता काटकोन तयार झालेला आहे. तीन वाजता, नऊ वाजता काटकोन तयार होतो. प्रश्न क्रमांक सहा, मध्यान्होत्तर तीन पंचेचाळीस, तीन पी एम घड्याळाच्या मिनिट व तास काट्यामध्ये कोणता कोन तयार होईल? पहा, तीन पंचेचाळीस हे बारा, तीन, सहा, नऊ, इथं वाजले चार, इथं पाच, हे सात, आठ, दहा, अकरा. आता तीन वाजून पंचेचाळीस मिनिट झाले तर म्हणजे हे आपण इथं नऊ घेऊ, ह्याच्या बरोबरीला घेऊ नऊ, तीन चार. म्हणजे पहा आता हा तास काटा जो आहे ते कुठं राहील? तीनच्या आणि चारच्या मध्ये आणि चारच्या जवळ राहील आणि मिनिट काटा हा नऊ वर राहील. मग हा कोणता कोन तयार होईल हो? सरळ कोन म्हणलं तर ही सरळ रेष पाहिजे, हे लघु कोन नाही. पावणे चार वाजता कोणता कोन तयार होईल? हा सरळ कोनापेक्षा मोठा आहे, सरळ कोन होणार नाही, विशाल कोन होणार नाही, तर प्रविशाल कोन तयार होईल. पर्याय क्रमांक चार. विशाल एकशे ऐंशी पेक्षा मोठा आहे ना दादा. हे सरळ जर रेष इकडे तीन वर गेली तर एकशे ऐंशी होतं. हा सरळ कोन असतो एकशे ऐंशीचा.
हा सरळ कोन झाला एकशे ऐंशी अंशाचा, पण हा कसा झालाय? हा असा झालाय, म्हणजे हे एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा कोन तयार झालेला आहे, बरोबर आहे. हे इकडे सरळ गेलं तर एकशे ऐंशी, त्याच्यापेक्षा मोठा, म्हणजे हा प्रविशाल कोन झालेला आहे. पर्याय क्रमांक चार किंवा पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कशामध्ये कोणाचा उपयोग केला जात नाही? आता ह्याचे पर्याय लिहायचे राहिले, ए, बी, सी आणि डी. पर्याय ए का आहे? ए व सी, ए व सी. पर्याय बी का आहे? ए व डी, सी व बी, सी व बी आणि फक्त डी. कशामध्ये उपयोग केला जात नाही? दोन रेषाखंडामधील वळणांचे प्रमाण मोजायला केला जातो, केला जातो. सागराची खोली मोजाय करत नाही. कोणाचा उपयोग, कशामध्ये कोणाचा उपयोग केला जात नाही म्हणते. सागराची खोली मोजायला उपयोग केला जात नाही. इमारतीचे मोजमाप उपयोग केला जात नाही, कोणाची काही गरज पडत नाही. क्रीडा स्पर्धेमध्ये कोणाची गरज पडते? कोण असतात तिथं? क्रीडा स्पर्धेमध्ये कोणाची गरज पडते? तर काय येईल मग? पर्याय क्रमांक बी आणि C, A C, A D, C B, हे काही इथं उलट दिले, सी आणि बी, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. बी आणि सी म्हणायच्या ऐवजी सी आणि बी या ठिकाणी कोणाचा उपयोग केला जात नाही. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न, पूर्ण कोनाचे माप किती असते? पूर्ण कोन म्हणजे वर्तुळ, हा पूर्ण कोन झाला. हे सरळ कोन कितीचा असतो? एकशे ऐंशी अंशाचा. आणि इकडून सरळ कोन झाल्यावर हे काय झालं? पूर्ण वर्तुळच झाले की होत तयार. म्हणजे पूर्ण कोनाचे माप हे तीनशे साठ अंश असते. किती असते? हे पूर्ण कोन तीनशे साठ अंश असते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. काय ते लक्षात ठेवा, पूर्ण कोनाचे माप तीनशे साठ अंश असते.
पूर्ण कोनाचे माप तीनशे साठ अंश असते. पुढं सोबतच्या आकृतीतील कोनांची संख्या लिहा. सोबत या ठिकाणी एक आकृती दिली आहे, ह्याची कोनाची संख्या लिहायची आपल्याला. किती कोन आहे तर काय करायचं, ह्याची एक ट्रिक आहे. का आहे, क्रमांक द्यायचा आहे एक दोन तीन, यांची बेरीज करायचं. एक अधिक दोन अधिक तीन किती होते, हे दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, हे तीन अधिक तीन बरोबर सहा. पर्याय क्रमांक चार किंवा डी हे उत्तर येतं. किती कोन आहेत इथं, सहा कोन आहेत. हा पहिला कोन, त्याच्यानंतर इथून एवढा दुसरा कोन, हा तिसरा कोन, हा चौथा कोन, हा पाचवा कोन आणि हा एक सहावा कोन. किती कोन आहेत, सहा कोन तयार होतात. पूर्ण हा या कोणता कोन तयार होतो पहा, पहिला बी ए ई हा एक कोन तयार होतो. त्याच्यानंतर दुसरा कोन C A E, C A E. तिसरा कोन कोणता तयार होतो, D A E, D A E तिसरा झाला. हा पूर्ण पहिला, त्याच्यानंतर हा दुसरा, हा तिसरा, त्याच्यानंतर चौथा कोन तयार काय होईल, बी ए सी, हे बी ए सी आलं. त्याच्यानंतर हे B A D, B A D आणि त्याच्यानंतर B C A E, C A E, C A E आलाय का एक, त्याच्यानंतर हा दोन, हा तीन, त्याच्यानंतर हा चार, हा पाच आणि सात. B A D, B A D सहा कोन तयार होतात इथं. तरी ट्रिक काय आहे, असे तयार करत बसण्यापेक्षा ट्रिक काय, एक अधिक दोन अधिक तीन यांची बेरीज करायचं सहा. काय म्हणतात श्रावणी संतोष पाखरे सर, मला ऐंशी प्रश्नांचे पेपर, ऐंशी प्रश्नांचे पेपर आणखी चालू झाले नाहीत, पूर्ण होऊ द्या आपल्याला. उद्या जी पे आज पेपर होता तो कशावर होता, परिमिती क्षेत्रफळावर होता चाचणीचा. उद्या असेल, उद्या कशावर असेल पे चा पेपर पर पृष्ठफळ घनफळावर असेल. त्याच्यानंतर कोन आणि कोनाचे प्रकार याच्यावरती दोन घेऊ आपण.
तर पहा, परीनं दिल्या बघा, B A E, C A E, D A E, B A C, B A D, C A E, सहा कोन तयार झाले. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न काय, सोबतच्या चौकोनात किती कोन तयार झालेत? तर सोबतच्या चौकोनामध्ये पहा किती कोन तयार झाले तर तर हे कर्ण न काढता हा पहिला कोन, हा दुसरा कोन, हा तिसरा कोन, चौथा कोन, हे चार कोन झाले. आपण जर ह्याला नाव दिलं ए बी सी डी, तर पहिला कोन काय तयार होईल? हे ए बी सी म्हणजे हा बी कोन तयार झाला. दुसरा कोन तयार काय होईल? बी सी डी, हे बी सी डी. तिसरा कोन तयार काय होईल? C D A, C D A. चौथा कोन तयार काय होईल? डी ए बी. म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हे चार झाले. त्याच्यानंतर हा काय केला, हा आपण त्या ठिकाणी कर्ण काढला. तर मग काय झाला, हा इकडून एक कोन तयार झाला, इकडून एक कोन तयार झाला आणि हा पूर्ण मोठा एक, हे दोन, हे दोन, चार झाले आणि हे चार, म्हणजे आठ कोन तयार होतात. काय होतात? आठ कोन तयार होतात. आठ कोन तयार होतात. किती कोन तयार होतात? आठ कोन तयार होतात. आलं का लक्षात? अगोदर चार आणि कर्ण काढल्याच्या नंतर हे इकडला एक, हे दोन, हे तीन, चार, म्हणजे दोन त्रिकोण तयार झाले ना. हे दोन त्रिकोणाचे हे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा कोन आणि हा मोठा कोन सातवा आणि हा आठवा, आठ कोन तयार झाले. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, सातारा सैनिकी स्कूल किंवा सैनिकी स्कूल चे फॉर्म भरणं, सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षा फॉर्म भरणे चालू झाले आहे, चालू झाले आहे. मी संध्याकाळी त्याचे डिटेल्स सर्व आपल्या ग्रुपवर टाकेन, ते तुम्ही पहा. आलं का लक्षात? ज्यांना भरायचं आहे त्यांनी भरून घ्या सैनिकी स्कूलचे फॉर्म. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.